या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढच्या 24 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये धडधडाकीचा पाऊस सुरुवात आपल्या राज्यात दिसणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता 24 जून 2024 पासून ते 30 तारखेपर्यंत आपल्याला दिसत आहे. अरबी समुद्र किनारपट्ट्याकडे पाहिले तर मुंबई, पालघर, नाशिक, पण सांगली, रत्नागिरी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. विजयपूर, सांगली, जत, निपाणी, कराड आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. कराड, विटा, सातारा, वजूड, पंढरपूर या काही भागामध्ये आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज रात्री व उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि उद्यापासून मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस होऊ शकतो. पंढरपूर, सोलापूर, जत या काही भागामध्ये आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, विजयपूर, जत, इंदी, सोलापूर या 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 काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून दिसत आहे. आजपासून तुम्हाला हे अंदाज मी सांगणार आहे. जेजुरी, पुणे, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर या काही भागामध्ये पावसाला सुरुवात आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर आपल्याला दिसेल. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. खेड, अहमदनगर, जिंतूर, कल्याण या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. बीड, माजलगाव, परळी, काझी, लातूर, अहमदपूर या काही भागामध्ये रात्रीच्या स्वरूपामध्ये धडधडकीचा पाऊस होणार आहे आणि अतिवृष्टी पाहायला मिळेल. नांदेड, परभणी, जिंतूर, मालेगाव, जालना, औरंगाबाद, वैजापूर, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, सिल्लोड, मनमाड या काही भागामध्ये आजपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. या अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. जालना, पैठण, सिल्लोड, मालेगाव या काही भागामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये, या काही तालुक्यामध्ये, या काही गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री दिसत आहे आणि 30 तारखेपर्यंत सगळ्याकडे आपल्या राज्यात महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि सगळ्यांचे पेरण्या या काही हप्त्यामध्ये आपल्याला दिसेल होणार आहे. जळगाव इकडं खानदेशकडे पाहिलं जळगाव, बुरहानपूर, परला, धुळे या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. ही अंदाज आपण लक्षात ठेवावे. बुरहानपूर, अकोट, अमरावती, अकोला, खामगाव या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. 24 तारखे ते 30 तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, खानदेश, मुंबई किनारपट्टा, अरबी समुद्र किनारपट्टा, कोकणपट्टी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजपासून आणि 30 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. जळगाव, धुळे, पालोरा, श्रीपूर, साक्री, मालेगाव या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज रात्री मध्यरात्रीपासून आणि उद्या जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर दिसत आहे. आज दिनांक 24/7/2024, 24 जून ते 30 जूनपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. सिल्लोड, चिखली, वाशिम, लोणार, औरंगाबाद, जालना, बदनापूर, सेलू, जिंतूर, हिंगोली, परभणी, वाशिम आज मध्यरात्री या काही भागामध्ये पाऊस झोडपणार आहे. यवतमाळकडे पाहिले तर आज मध्यरात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि 30 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होऊ शकतो यवतमाळमध्ये. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. इकडे वर पाहिले तर वर्धामध्ये पण जास्त पाऊस होऊ शकतो. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. चंदूर, आर्वी, अमरावती, मोझारी या काही भागामध्ये उद्या दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आणि कोणकोणत्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. नेरकडे थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. इकडे अकोल्या ठिकाणी थोडं कमी पाऊस आज दिसत आहे. परतूरमध्ये थोडं आज पाऊस कमी दिसत आहे. उद्यापासून पण पावसाचा जोर वाढणार आहे या काही भागामध्ये. चिखली, बुलढाणामध्ये उद्यापासून जास्त दुपारनंतर पावसाचा जोर अति प्रमाणात वाढणार आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो. कडकडाटी विजलीसह आणि हवा वादळीसह या काही भागामध्ये पाऊस होऊ शकतो. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. अकोला, परतूर, चिखली, जामनेर, अजंठा, सिल्लोड, माहोरा या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून व उद्या दुपारनंतर आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, 24 तारखे ते 30 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये, कोकणपट्टीमध्ये सगळ्यात जास्त पावसाला सुरुवात महाराष्ट्र राज्यामध्ये 24 तारखे ते 30 जूनपर्यंत आपल्याला दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सिल्लोड, पाचोरा, माहोरा, चिखली. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणचं पाऊस सांगायचा आहे, मी तुम्हाला सांगू शकू. सिल्लोड अतिप्रमाणात पाऊस आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर दिसेल. इकडं कन्नडला आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पाऊस दिसेल, पण उद्या जास्त मुसळधार पाऊस कन्नडकडे होणार आहे. कन्नडकडे पाहिले तर आज थोडी कमी प्रमाणात पाऊस पडू शकतो. उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर कन्नडमध्ये दिसत आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, इकडं खाली जर पाहिले तर वैजापूरकडे पाहिले तर आज मध्यरात्री पाऊस झोडपणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. आज रात्री नाहीतर उद्या मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. वैजापूर.
इकडे खाली पाहिलं तर श्रीरामपूर, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, औरंगाबाद, पैठण या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला खरे अंदाज सांगून नाशिक, राजूर, इकडे राजूरकडे पाहिले तर तुम्हाला राजूरमध्ये आज दुपारी, उद्या दुपारी नंतर जास्त पावसाला सुरुवात राजूरमध्ये आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. उल्हासपूर, उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई, नेरळ, जुन्नर या काही भागामध्ये आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. पण उद्याच्या दरम्यान दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात, मुसळधार पाऊस या काही भागामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबई किनारपट्ट्यावर अरबी समुद्राकडे पाहिले तर आजपासून जास्त पावसाचा जोर वाढत आहे. इकडे खाली पाहिले तर खेड, डिंपोली, सातारा, वजूड या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. पटणमध्ये आज मध्यरात्री, कराडमध्ये आज मध्यरात्री, इकडे खाली इस्लामपूर आज मध्यरात्री, रत्नागिरी आज मध्यरात्री व उद्या दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे आणि झोडपणार आहे. या काही भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आणि सांगली, कोल्हापूर, विदर्भाकडे सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, अहमदनगर या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. उद्यापासून दुपारनंतर पावसाचा जोर या काही ठिकाणी वाढत आहे. कोल्हापूरमध्ये पाहू, आज मध्यरात्री थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात कोल्हापूरमध्ये आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो, सांगली, कोल्हापूर आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्या जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. हवामान अंदाज पंजाब ढग यांनी सांगितलेले हवामान अंदाज आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. राज्यात पावसाचा जोर वाढत आहे याबाबतची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी दिली आहे. राज्यात 24 जूनपासून तर 30 जूनपर्यंत पावसाचा जोर अतिप्रमाणात वाढणार आहे. हिंगोली, सोलापूर, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. ही अंदाज आपण लक्षात ठेवावे. आणि पुढच्या 24 तासामध्ये आणि 48 तासामध्ये या ठिकाणी खूप पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणासह मुंबई, उत्तर महाराष्ट्र आज पावसाची शक्यता जास्त आहे.
काही भागात ढगाळ वातावरणासह पाऊस पडणार आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. सिंधुदुर्गमध्ये आज रात्री तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 24 जून 2024, 24 तासामध्ये राज्यात काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. आपल्याला वादळी वाऱ्यासह मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्री व उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात वादळी वाऱ्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला रोज लाईव्ह येऊन तुम्हाला मी सांगणार आहे की कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. आज पाहायला गेले तर एकंदरीत आज अकलूज, बीड, लातूर, सोलापूर, सातारा या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. बीडकडे पाहिले तर वरती पावसाचा जोर आजपासून वाढत आहे. सातारा आजपासून पावसाचा जोर जास्त प्रमाणात वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, या हप्त्यात सगळ्यांचे पेरण्या होणार आहे, खूप पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. खेडकडे पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून दिसेल आणि उद्याच्या दरम्यान दुपारनंतर खूप पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. वाई, बारामती, इंदापूर, फलटण, लोण, अकलूज या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात मध्यरात्री व उद्याच्या दरम्यान 25 तारखेला दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. राहू, पुणे, श्रीपूर, रेलेगाव, काळा, जामखेड या काही भागामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान. खोपोली. शेतकरी मित्रांनो, मला कमेंट करून सांगा कोणकोणत्या भागामध्ये तुम्हाला पाऊस सांगायचा आहे, मी त्याच्यावर निरीक्षण करून पाहू. अहमदनगरकडे पाहू. आज मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात, उद्याच्या दरम्यान जोरदार व अति प्रमाणात पाऊस पडू शकतो, अतिमुसळधार पाऊस पडू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अहमदनगर, अकलूज, राहुरी, घोडेगाव, भागूर, पाथर्डी, काडा या काही भागामध्ये आज मध्यरात्री पाऊस झोडपणार आहे. आज मध्यरात्री पाऊस नाही झोडपला तर उद्याच्या दरम्यान दुपारनंतर या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस झोडपणार आहे. मुसळधार पाऊस या काही भागामध्ये 30 तारखेपर्यंत आपल्याला नक्की दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. इकडं वरती अजून पाहू जुन्नरकडे पाहू. जुन्नर, राहुरी, घोडेगाव, राजूर, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण. श्रीरामपूरकडे पाहिले तर मध्यरात्रीपासून पावसाचा जोर थोडं वाढेल आणि उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर आपल्याला श्रीराम, राजूर, गंगापूर, पैठण या काही भागामध्ये आपल्याला दिसेल.
कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, औरंगाबाद या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री दिसेल व उद्या दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात या काही भागामध्ये आपल्याला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, मनमाड, कन्नड, नाशिक, सिन्नर, वही, मनमाड, मालेगाव, सातारा या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजपासून. धुळे, पारोला, जळगाव, जामनेर, अमळनेर, सकरी, बोपखेल या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि अशी ताजी बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. ती लाईव्हमध्ये, व्हिडिओमध्ये, कशात पण तुम्हाला ताजी बातमी पाहायला मिळेल. हवामान विभागाने माहितीनुसार दिलेले अंदाज हे आहे. पंजाबराव ढग यांनी अंदाज दिलेले हे अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र आज पावसाची शक्यता जास्त आहे. मुंबई, सिंधुदुर्ग या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. मालेगाव, सातारा या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढन. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा कोणत्या जिल्ह्यात पाऊस पाहायचा आहे. मी तुम्हाला सांगू शकू, मी तुम्हाला सांगणार. कमेंट करा, कमेंट लाईव्ह चॅटमध्ये कमेंट करून सांगा की कोणत्या भागामध्ये पाऊस पडला नाही अजून. मी त्याच्यावर निरीक्षण करून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार. कमेंट करून मी तुम्हाला कमेंटचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगणार कोणत्या भागामध्ये पाऊस पडू शकतो, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. Aurangabad, Jalna, Pimpri, Sindkhed, Shendra MIDC मध्ये पाऊस आज चालूच आहे. जालन्याकडे पाऊस तुरळक ठिकाणी दिसत आहे. आज मध्यरात्री व उद्या जास्त पाऊस जालन्याकडे आपल्याला दिसेल. उद्या दुपारनंतर दिसेल. देवलगाव राजा कडकडीसह आज मध्यरात्री पाऊस पडू शकतो मुसळधार. हसनाबाद, दाभाडी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आज मध्यरात्री. जाफराबाद उद्याच्या दरम्यान आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात जाफराबाद या काही ठिकाणी आपल्याला दिसेल. भोकरदन, सिल्लोड, हसनाबाद या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. केळवड, गिरडा, बुलढाणा, अजंठा, बुलढाणा, अजंठा आज मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढणार आहे. 30 तारखेपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. जामनेरकडे पाहू आता, दुर्लक्ष लक्ष पाहू. जामनेरकडं आज मध्यरात्री पावसाचा जोर वाढणार आहे.
3-4च्या नंतर पावसाचा जोर वाढेल आणि सकाळनंतर थोडं कमी होईल. दुपारनंतर ह्या नक्की पावसाचा जोर वाढणार आहे, नक्की पाऊस पडणार आहे या काही भागामध्ये. जामनेरमध्ये उद्या दुपारी पाऊस पडणार हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवूया. उद्या दुपारपासून सगळ्याकडे पावसाचा जोर वाढणार आहे आणि ढगाळ वातावरण उद्यापासून आपल्याला 2-3 दिवस दिसेल, ही मी तुम्ही सांगतो अंदाज. आज पण ढगाळ वातावरण होतं, पण आज काही इतकं नाही होतं, उद्या जास्त राहणार ढगाळ वातावरण. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. कमेंट करून सांगा, कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहता, मी त्या ठिकाणचा पाऊस पाहू शकू आणि मी तुम्हाला सांगेन की या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस पडणार आहे. विदर्भाकडे पावसाचा जोर 18 जूनपासून तर वाढलेलाच आहे, पण आज 24 तारखेपासून तर दिसतच आहे आपल्याला विदर्भाकडे खूप पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये बुलढाणा विदर्भामध्ये येतो, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टा या काही भागामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढेल, मुसळधार पाऊस होऊ शकतो या काही भागामध्ये. शेतकरी मित्रांनो, पाहूर, जामनेर अभ्यास करून मी तुम्हाला सांगत आहे. हा हवामान अंदाज पंजाबराव ढग यांनी दिलेले हवामान अंदाजानुसार या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. एकदा रिपीट निरीक्षण करून मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार, औरंगाबादमध्ये पाऊस झोडपणार, नांदेडमध्ये पाऊस झोडपणार. आज मध्यरात्री नांदेडमध्ये पाऊस झोडपणार, उद्याच्या दरम्यान दुपारनंतर पाऊस पाहायला मिळेल. 24, 25, 26, 27, 28 या तारखे, 28, 29, 30 या तारखेपर्यंत नांदेडकडे जास्त पाऊस झोडपणार. लातूर आज मध्यरात्री पाऊस झोडपणार, उद्या दुपारनंतर पाऊस झोडपणार. जालना, परभणी या काही पट्ट्यामध्ये, या सरळ पट्ट्यामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी या सरळ पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आज मध्यरात्रीपासून वाढत आहे. 30 तारखेपर्यंत या काही भागामध्ये खूप पाऊस झोडपणार आणि मुसळधार पाऊस होऊ शकतो. परभणी मुसळधार पाऊस या पट्ट्यामध्ये आहेच. बीड आउटसाईड पाहिले तर वरती इकडं बीडमध्ये पावसाचा जोर आज मध्यरात्रीपासून वाढेल तर 30 तारखेपर्यंत दिसेल. मराठवाड्यामध्ये लातूरचा जिल्हा उस्मानाबाद कडे पण पाऊस वाढू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. विदर्भाकडे पाहिले तर अमरावती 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 पाहू कुठे अमरावती, इकडे जळगाव आहे, जळगाव, जामनेर, अमरावती, अकोला, भंडारा या काही भागामध्ये पावसाचा जोर आज मध्यरात्री आपल्या तुरळक ठिकाणी दिसेल, पण उद्याच्या दरम्यान या काही भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ विदर्भाचे सगळे जिल्हे उद्यापासून पाऊस झोडपणार. अमरावती पुन्हा एकदा लक्षात घेऊ, अमरावती, अकोला, भंडारा.
या काही भागामध्ये पाऊस झोडपणार. गोंदिया, बुलढाणा, नागपूर, गडचिरोली या काही पट्ट्यामध्ये आडवा पट्टा, सरळ पट्टामध्ये पाऊस झोडपणार, मुसळधार पाऊस होऊ शकतो. नागपूर, वर्धा, वाशिम या काही भागामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढत आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिले तर कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, पुणे या काही भागामध्ये पावसाचा जोर उद्यापासून जास्त वाढणार आहे. आज मध्यरात्री कोणत्या ठिकाणात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. कोल्हापूर, सातारा, सांगली या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आज रात्री फक्त. उद्यापासून पावसाचा जोर वाढणार या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि अहमदनगर, सोलापूर राहिले होते, या काही भागामध्ये पण होणारच, पंढरपूरमध्ये पण होणारच. आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार. इकडे खाली पाहिले तर जळगाव, धुळे, नंदुरबार, श्रीपूर आजपासून मध्यरात्री पावसाचा जोर. अकोला, जळगाव, चिखली, सिल्लोड, मालेगाव, मनमाड, औरंगाबाद, जालना, परभणी, वाशिम या काही भागामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर वाढत आहे. आणि आपली हिंगोलीकडे पण जास्त पाऊस होणार आहे. हिंगोली सुटलंच होतं, हिंगोलीपासून उद्यापासून नांदेडपासून परभणी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासूनच होणार आहे. हिंगोली सुटलं होतं पण हिंगोलीमध्ये पण जास्त पावसाळा होणार आहे. आदिलाबादकडे होणार आहे. माजलगाव, बीड, परली, परलीमध्ये पण जास्त पावसाला सुरुवात. परली, वैजनाथ या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. असेच सपोर्ट करत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल, तुम्ही ते लाईव्ह बघत राहा. जामखेड, बार्शी, पेठ, काजी, बीड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बिदर या काही भागामध्ये पावसाचा जोर आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी दिसू शकतो. सोलापूरमध्ये आज मध्यरात्री जास्त पाऊस पडणार, पण उद्या ठिकाणी दरम्यान दुपारनंतर ते 30 तारखेपर्यंत जास्त पावसाला सुरुवात. सोलापूर, विजयपूर, यादगीर, गोगी, बागलकोट या काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर दिसेल. शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेलच. कोल्हापूर, बेलगाव, निपाणी पावसाचा जोर वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, मान्सून खूप प्रमाणात वाढत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे.
अभ्यास करून सगळं काही लिहिलेलं आहे, बघून सांगतो मी. वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूर विदर्भामध्ये काही जिल्हे उद्यापासून पावसाचा जोर वाढणारच आहे. दुपारनंतर आजपासून दिसणारच, पण उद्यापासून जास्त अति प्रमाणात वाढेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेलच. आज दिनांक 24 जून 2024 पावसासंदर्भ बातमी पाहिली तर या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. पुढच्या 24 तासामध्ये वातावरणात अचानक बदल झाला आहे. तर जाणून घेऊ आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पुन्हा एकदा मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा तुमचे पेरणे झाले की नाही याविषयी आपण. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर आज पाहायला गेले तर एकंदरीत आज अकलूज, बीड, लातूर, सोलापूर, सातारा भागापर्यंत पावसाची शक्यता आहे, मात्र मुसळधार पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, सातारा, वडोस, कराड, विटा या काही भागामध्ये वातावरणासह ढगाळ वातावरणासह पावसाचा जोर वाढणार आहे उद्या दुपारनंतर. बारामती, पुणे, जेजुरी या काही भागामध्ये पावसाचा जोर उद्यापासून दुपारनंतर दिसेल. आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पण पडू शकतो जास्त, पण तुरळक ठिकाणी दिसत आहे आपल्याला. जामखेड, परळी, माजलगाव, नगर, पैठण, परभणी, जिंतूर, औरंगाबाद, जालना या काही ठिकाणी आज मध्यरात्री जोरदार पाऊस होऊ शकतो. जोरदार स्वरूपाचा पाऊस या काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, इकडे खाली बागलकोट, बेलगाव, इकडे पणजी किनारपट्ट्यावर पाहिलं तर बेलगावमध्ये पण जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आपल्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडला का नाही? निपाणी, तालिकोट, बागलकोट या काही भागामध्ये पाऊस जास्त पडू शकतो. विजयपूर, निपाणी, जत, इंडी, अफजलपूर या काही भागामध्ये आज मध्यरात्री पावसाचा जोर वाढेल आणि 30 तारखेपर्यंत तुम्हाला सगळ्याला जास्त अतिप्रमाणात पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा कोणत्या ठिकाणी तुम्हाला पाऊस पडला नाही. बारामती, इंदापूर, वजूळ, पंढरपूर, सातारा, बार्शी, धुळे, नंदुरबार, पुणे, जेजुरी, लातूर, पेठ, उदगीर, जामखेड, बीड, अहमदनगर, जुन्नर, माजलगाव, परभणी, नांदेड, अहमदनगर आजपासून पावसाचा जोर वाढत आहे. मध्यरात्री पाऊस दिसणार आहे आणि उद्यापासून जास्त पावसाचा जोर वाढणारच आहे. विजाच्या कडकडीसह उद्यापासून पाऊस दिसणार आहे आणि ढगाळ वातावरणासह 30 तारखेपर्यंत आपल्याला मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणपट्टीमध्ये, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या काही भागामध्ये आपल्याला पाऊस दिसणार, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, वरती पाहिलं तर अहमदनगर, जुन्नर, पैठण, श्रीरामपूर, औरंगाबाद, वैजापूर, जालना, लोणार, हिंगोली, जिंतूर, नाशिक, मनमाड, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, माजलगाव, मालेगाव, अकोला, करमाड, धुळे, औरंगाबादकडे MIDC, Shendra MIDC, Waluj MIDC, Pandharpur MIDC, Aurangabad, Jalgaon, Parola या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्याच्या दरम्यान जास्त पाऊस दिसत आहे आपल्याला. बुरहानपूर, श्रीपूर, नंदुरबार या काही भागामध्ये अतिप्रमाणात पाऊस होऊ शकतो. खंडोबा या काही भागामध्ये पाऊस होऊ शकतो. धुळे, नंदुरबार, जळगाव जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेलच. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या भागामध्ये पाऊस पडला नाही. मी त्याच्यावर अंदाज करून तुम्हाला निरीक्षण करून सांगेल की या भागामध्ये पाऊस पडला का नाही पडला. मालेगाव, जळगाव, पारोला पावसाचा जोर वाढत आहे. सिल्लोडकडे पाहिलं, सिल्लोडवर क्लिक करू. सिल्लोड राहिलं होतं. सिल्लोड पावसाचा जोर आजपासून वाढत आहे. आज मध्यरात्री तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान सिल्लोड हा असं झोडपणार की नदी नाले वाहणारच. महाराष्ट्रामध्ये नदी नाले सगळ्याकडेच वाहणार आहे. महाराष्ट्रामध्ये खानदेशमध्ये नदी नाले वाहणार आहे. विदर्भामध्ये अर्धा पट्टा नदी नाले वाहणार आहे. मराठवाड्यामध्ये अर्धा पट्टा नदी नाले वाहणार आहे. कोणत्या पट्ट्यामध्ये नदी नाले वाहणार आहे? जालना, परभणी या काही दोन जिल्ह्यामध्ये नदी नाले वाहणार आहे 30 तारखेपर्यंत. परभणीमध्ये पण जास्त पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीकडे पण जास्त पाऊस होऊ शकतो. नदी नाले वाहणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सिल्लोड, माहोरा, देवलगाव राजा, जालना, कन्नड, गंगापूर पावसाला सुरुवात होणार आहे आजपासून जास्त अतिमुसळधार. पैठण, अंबड, सेलू, जिंतूर, परतूर या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो अति प्रमाणात. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा. शेतकरी मित्रांनो, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओ माध्यमातून. बाय बाय. जाऊ, बाय बाय.